समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. महावितरणच्या वीसव्या वर्धापन दिनी वीज सुरक्षा मोहिमेचे आयोजन, रॅलीच्या माध्यमातून नागरिकांना जनजागृतीचा संदेश. महावितरण कंपनीच्या वीसव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत वीज सुरक्षेचा संदेश प्रत्येक जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी umred विभ उपविभागाच्या माध्यमातून umred शहरात जनजागृती रॅलीचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. श्री दिलीप दोडके, उपविभाग अभियंता, वरिष्ठ अधीक्षक प्रकाश गुल यांच्या मार्गदर्शनातून ही संकल्पना साकारण्यात आली होती. umred उपविभागाचे कार्यकारी अभियंता समीर शेंद्रे, उपविभाग कार्यकारी अभियंता पंकज होनाडे, त्याचप्रमाणे उपविभागातील समस्त अभियंता, लाईनमेन्स, प्रमुख स्रोत आणि कर्मचारी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सदर रॅली ही मुख्य बाजारपेठेतील मुख्य मार्गाने भ्रमण करीत आझाद चौक umred येथे या जनजागृती रॅलीचा समारोप करण्यात आला होता. या संदर्भात महावितरणने दिलेल्या संदेशाची ऐकूया.
आमच्या सन्माननीय वीज ग्राहकांना महावितरण नागपूर परिमंडळचे नम्र आवाहन.
मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वीमध्ये मागील एका महिन्यात जवळपास चार ॲक्सिडेंट झाले. त्यापैकी एक फॅटल आणि दोन आउटसाईडच्या सुद्धा फॅटल.
वीज वाचवण्याचा करा कायम संकल्प.
त्यात महत्त्वाचे कारणं होते, एका दोन कारणामध्ये तर सुरक्षा साधन होते आणि दोन याच्यामध्ये घरगुती अडचण आणि दोन्ही कूलरला कूलरला शॉक लागून एक सात वर्षाचा मुलगा दगावला, एक बावन्न वर्षाची लेडीज दगावली आणि ते हे एका महिन्यात प्लस वीस एप्रिल ते आता सहा जून दोन जून ह्यापर्यंत.
पृथ्वीला वाचविण्याचा हा एकमेव विकल्प. विकसित राष्ट्र बनविण्याची सुरुवात करूया. चला वीज वाचवण्याची शपथ घेऊया. मंडळी, विद्युत सुरक्षा म्हणजे जीवन सुरक्षा. विद्युत तारांना चुकूनही स्पर्श करू नका.
तर सरांनी सांगितले की सुरक्षा साधनं आहे ते माझ्याकडे हाऊस सोर्सचा ठार झालेला.
विद्युत उपकरणे योग्यरित्या हाताळा, जबाबदारीने हाताळा.
जर त्यांनी दिवसा जर वापरला असता तर खरंच त्याचा ॲक्सिडेंट नसता झाला.
ओल्या हाताने स्विचला स्पर्श करू नका.
सेम थिंग मुद्द्याला पण तेच प्रकार काल घडला. अशी कुठली येऊ नये घे, कारण तुम्ही प्रत्येकजण लाईनवर रात्री बेरात्री आपण काम करत असतो आणि सुरक्षा साधण्याच्या अभावी काम करत असतो.
कूलरमध्ये पाणी भरताना सावधगिरी बाळगा.
आपण असून सुद्धा आपण वापरत नाही, त्या गोष्टीकडे आपण टाळायला पाहिजे.
आपल्याला माहिती आहे, वीज आहे शक्तीची खाण, पण ठेवा सुरक्षिततेची जाण.
आणि हा जो सुरक्षा साधन आहे याच्या एकच आहे का शून्य अपघात नाही शून्य तर कमीत कमी त्याला आपण मागच्या वर्षी जे काही अपघात झाले त्याला दिवसेंदिवस कसं कमी करता येईल, कसं कसं अवेअरनेस अवेअरनेस येता येईल म्हणजे आपल्या जनमित्रामध्ये, आपल्या ग्राहकामध्ये.
वीज जपून वापरा, उज्ज्वल भविष्य घडवा. आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघात करू महावितरणचे ध्येय साकार.
कारण ॲक्सिडेंट हा घरगुती बघितले, मी साईटचेही बघितले.
वीज अपघात टाळायचा असेल तर सुरक्षिततेचा मार्ग निवडा.
त्याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे बेसावधपणे काम करणे आणि बेसावधपणे इक्विपमेंट हँडल करणे ह्याच गोष्टी आहे.
आपले जीवन बहुमूल्य आहे.
जर ह्या गोष्टी आपण कुठे जनमनात आणल्या आणि उतरवल्या तर निश्चित आपण ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी करू शकतो.
सावध रहा, सुरक्षित रहा. वीज मित्र आहे, पण शिस्त महत्वाची.
आणि जेव्हा जर मागल्या वर्षीपेक्षा जर.
वीज वाचवा, राष्ट्र वाचवा, देश वाचवा. विजेची चोरी करणे म्हणजे विजेचा अपव्यय करणे. वीज चोरी करणे हा गुन्हा आहे. वीज ही राष्ट्राची संपत्ती आहे. आम्ही आपल्यासाठी रात्रंदिवस झटतो. वीज बिल भरा, सहकार्य करा. आम्ही सदैव आपल्या सेवेत हजर आहोत. धन्यवाद.
आपण पाहत होतो जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता umred शहर प्रतिनिधी किरण हटवार.